श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला तुमच्या पत्रिकेमधले नवग्रह जर स्ट्रॉंग करून घ्यायचे असेल, त्यांची कृपा प्राप्त व्हावी असं जर वाटत असेल आणि त्यांचे जे तुम्हाला सपोर्ट असं तुम्हाला मिळावा असं जर तुम्हाला वाटत असेल, तर ह्या श्रावण महिन्याच्या कोणत्याही आठवड्यामध्ये हा एक साधा सोपा जो उपाय तुम्ही चालू केला तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडथळे येत असतील, जी काही संकटं येत असतील ती दूर होऊन तुम्हाला चांगल्या प्रकारे सक्सेस आणि ग्रोथ मिळेल. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला श्रावण महिन्याच्या कोणत्याही सोमवारी जर तुम्ही कच्चं दूध म्हणा जर शिवजींवरती अर्पण केलं खूप चांगले फायदे होतील. त्यानंतर मंगळवारी थोडंसं गूळ किंवा मध शिवजींवरती अर्पण करा. बुधवारच्या दिवशी हिरवे मूग किंवा एकशे आठ बेलपत्र शिवजींना अर्पण करा. गुरुवारी तुम्ही केसर किंवा थोडी चणा डाळ असते ती अर्पण करा. शुक्रवारच्या दिवशी गुलाबजल किंवा चंदन पाणी शिवजींना अर्पण करा. शनिवारी काळे तीळ किंवा काळी उडदाची डाळ शिवजींना अर्पण करू शकता. रविवारी थोड्याशा पाण्यामध्ये थोडेसे अख्खे तांदूळ तुम्ही घेऊ शकता आणि शिवजींना त्याचा जलाभिषेक करू शकता. ह्यामुळे तुमच्या पत्रिकेमधले नवग्रह स्ट्रॉंग होऊन तुम्हाला खूप चांगला फायदा देऊ शकतात आणि खूप चांगला सपोर्ट करू शकतात. ह्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही संकटं येत असतील ती दूर होतील आणि तुम्हाला सक्सेस आणि ग्रोथ मिळेल. हा उपाय छोटा आहे, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.